आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील ढेरेगल्ली परिसरात टोळक्याने कोयता आणि तलवारीने दहशतवाद माजवत पंधरा ते वीस गाड्यांची तोडफोड केली होती, तर घरांवर दगडफेक केली होती. पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तत्काळ घटनास्थळावर दाखल होऊन पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये वंश वाली, कुणाल वाली, सौरभ पोद्दार, अनुप काळे, पिट्या भोरे, वीरेंद्र पालेकर या सहा आरोपींवर गुन्हे दाखल केले आहे. जुन्या भांडणाच्या कारणावरून ही घटना घडल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक नऊ सहा चोवीस रोजी I P C कलम तीनशे सात, तीनशे चोपन्न, चारशे बावन्न, तीनशे छत्तीस, तीनशे सत्तावीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे सहा, चारशे सत्तावीस तसेच आर्म्स ॲक्ट चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे प्रतिभा सुरेश डेरे यांच्या तक्रारीवरून आरोपी नामे सौरभ पोद्दार, पिटा भोरे, कुणाल वाली, वंश वाली, धीरेंद्र पालेकर व अनुप काळे यांच्यावर गुन्हा दाखल केले असून यातील पाच आरोपींना ताब्यात घेतलेले आहे व यांना अटक करून पुढील योग्य ती कारवाई करीत आहोत. धन्यवाद. घटना हा जुन्या भांडणाच्या रागावरून झालेला आहे. सदरच्या घटनेमध्ये दहा ते बा बारा गाड्यांचे नुकसान केलेले आहे.